आरोग्य असत्य तुमच्याकडनं म्हटलं तुम्ही का पाला लागले आरोग्य आणखीन आम्ही शांतच आम्ही आणखी सांगत होत तीनदा सांगितलं धनंजय मुंडेला भाषणात तुम्ही दोघा बहिण भावाने आवरंग हे लोक आवरत नाही त्यांनी हैदेवरा केल्यास आहेत तुम्हाला माहित नाही पुढची त्रास प्रत्येक जागेवर त्रास आहे पुढची भूमिका काय तर मोर्चे सुरूच मग आता उत्तर द्यावंच लागतील ना, ना? आपण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार आहे का राजीनामे मी आणखी पन्नास की पण ज्याच्यातला जरी सुटला सुट्टी नाही ना मुख्यमंत्री होय मंत्री होय मुख्यमंत्र्यांनी शक्य केलं आता मुख्यमंत्र्याला तीनदा सांगितलं आता बरेच आज का नाही आज स्पष्टपणानं फोन करून त्याला सांगणार आहे किंवा उद्या हे चालल्याला अतिरिक्त चांगला नाही कि जातीय ते निर्माण करायला लागेल एवढा खून होऊन दी हेच आरोपीला सम्रिती हेच आरोपीला पंधरा ते वीस दिवस झाले पण तुम्ही बोलले का नाही कारण की दस असतील मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले तुम्ही का नाही भेटला आमचे काय आधारित ते सगळे एकच येतात सोनवणे पण आता सगळे एकच येत मग आयुक्त असं आधारित मग आयुक्ती काय काय हे राग करण लोक येतात आमचा लढा सामाजिक आहे ओके तुमच्या मंचावरती आता राजकीय माझा मंच आता समाजाचा मंच काय राजकीय सामाजिक सगळे या सगळे येऊन चितकत येत तिथं हा मग आता आम्ही लेखन हार दिली जाऊ नाही नाही तुम्ही जाणं योग्य आम्हाला त्याबद्दल दुमत नाही यांनी नाही काय चुकीचं आहे मग हॉस्पिटल तुमचीच भूमिका येते डबल वाटते ना अरे बाबा राज येते मी त्यात धक्का भरलेलोच नाही मग ते तुमच्याकडे का अरे मी त्याच्याकडे येत नाही ते माझ्याकडे येत नाही समाजानं बोलवलं मग ते नसावं तुम्हाला काय वाटतं त्यांनी असावं की नसावं सगळ्यांनीच असायला पाहिजे राजकीय कि बिगर राजकीय आता ते राजकीय म्हणून येतात पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण पाटील संतोष देशमुखचा कोणाचा जवळपास महिना होत आला वाल्मिक कराडचा त्यात सहभाग आहे की नाही अजूनही स्पष्ट होत नाहीये फोन करून दाखवलं म्हणताय आता सदोपातले सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत चौकशीतून काय निष्पन्न झाले अजून काही स्पष्ट होत नाहीये सरकार त्याच्यात काही लपवत आहे का काय होते नेमकं लपू तर देणार नाही मॅटर तर दबू देणार नाही आणि पण देणार नाही पण के आपल्या ते म्हणजे सांगता येत नाही तुम्हाला विचारायचं ते म्हणजे तुम्हाला उघड नाही करा मुख्यमंत्री बोलणार मी मोगाशीच सांगितलं मी आता बोलणार कारण जे दिसायला लागलं अंधार राज्यातलं चित्र किंवा धनंजय मुंडे बहुतेक असा अंदाज यायला लागला शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेत्याला उचलायला लागलाय काही नाही गरजेचं सामना गरजेचे निर्माण करायला लागले जातीच्या हो पण फोनवर बोलणार की जाऊन भेटणार नाही फोनवर बोलून भेटायला ते आम्हाला गरीब लोकांना भेटत असेल मोठ त्यांना मोठमोठे वाटतं कोलावर राहायचं केली का तुम्ही करणार नाही का गोरगरीब मराठ्यांच्या अंगावर जाणं अधिकाऱ्यांच्या हाताला गोरगरीब मराठ्यांच्या गेले त्रास देते इतके त्रास देते हे गरीब मराठा शेतकऱ्याला त्रास देते नौकरदार संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का कारण इतके जे झाले आरोपी अटक आहे अजूनही फक्त वाल्मिक करायचं त्याच्यावर प्रमुख संशयित म्हणून आरोप केला जातोय खंडणीचाच गुन्हा दाखल अजूनही खुनाचा गुन्हा दाखल झाला नाही होणार आणि करावा लागेल त्यांना त्यांनी जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकारमध्ये त्याच्या दबावात बघितलं वाटतं जमताय का जमत आहे का जमत आहे का पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडा वाट ठरवला आणि याचा मुळ जाळच बीड जिल्ह्यातलं हे शेड जेवढी साखळी उकळून फेकायचं ठरवलंय तेव्हा यांना वाटलं असं ना आता फळा आट कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं चलू द्यायला आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणार हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवं आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही जर काय काय एकही आरोपी सुटला नाही जर तीनशे दोन मोका आणि झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार वाल्मीकरण हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहे धनंजय जवळचे त्यांच्या पण तसं असेल तर नाही कसा मिळेल त्यांच्या हुलखापुरू टाकला असं वाक्य तुम्हाला नाही झालं मग आणि काय मग मुख्यमंत्र्यांनी लोका दिला मराठ्यांना ही संदेश जाणार हे सगळे त्याचे कारण हे बघा खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस हा हे सत्य सांगतो तुम्हाला खून झाल्याच्या नंतर क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही कारण हे मोर्चे आता राज्यभर येऊन पसरणार आहे आणि हे जर असे जातीवाद करायला लागले घडून आणायला लागले तर राज्यभर पसरणार आहे सरकारवर दबाव आहे का तुम्हाला सध्या तरी नाही वाटत पण ज्या दिवशी वाटत की यांनी आरोपी सुटला एखादा किंवा काही सह आरोपी केले नाही काही मोकामध्ये घातले नाहीत तीनशे दोन मध्ये घेतले नाहीत सांभाळणारे यां सरोपी केले नाहीत मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची फसवणूकदारी संतोष भायांचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त असणच केलं मुख्यमंत्र्यांनी केले होते फरार आरोपी ते पुण्यात सापडतात वाल्मिकार देखील पुण्यात शहर आला इतर दोन जे प्रमुख आरोपी ते देखील पुण्यात सापडेल त्यांना आश्रय देणारं कोण आहे असं वाटतं त्यांना अजूनही आरोपीला आम्ही सुद्धा विचारलंय पुण्यातच कस काय सापडतात हे पुण्यालाच कस काय येते कारण हे चोटे तिकडचे खिसे कापणारे हत्या करून इकडे पळून आले आणि इथं हे चोटे चोर राहतात याचे खिसे कापतेचे खिसे काप हे असेच जगत येत आणि हे असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडे हे असले सांभाळायला नाही पाहिजे कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या तुम्हाला वाटत असल आम्ही लई हत्येसारखे लाकडं फोडणार आहेत वेळ आली ना अवघड होई धनंजय मुंडेने हे साफ करायला पाहिजे तुला हे पुरे लक्ष्मण आगी तुमच्यावरती आरोप केले की जारांक पाटलांनी घुसायच्या भाषा करून कुठे घुसायचं ते आम्हाला तिकडे त्याला नाही मी नाही बोलले कारण त्याला विरोधक कधी मानले नाही कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही मग ते वादारीचे असू द्या ते धनगरेचे असू द्या माचे असू द्या दलित असू द्या मुस्लिम असू द्या नाही राष्ट्र वगैरे जातीला मी कधीच दुखवलेलं नाही कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष भाईला न्याय मागतो मी जातीवाद करत नाही आणि ते पुसायचं पुसायचं ते धनंजय मुंडे सांगितलं त्याला दुसरं काही कामच नाही आता ते पसल तिस लपून आता सांगत याला फोन करून त्याला फोन करून या असले लागलेलं ला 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 नाही कि ना चित्रा मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा असे म्हटलं चितव केलं तुम्ही म्हणून मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करा असे म्हटलं आता काय चितवणी करे मारून टाका मग बा आमची कापा आणि मुंडके आमचे तोडून मुख्यमंत्र्यां हातात निहून हे सांगावं आमचे जर तुकडे पाडणार असले ते लेकरू जर ढसा ढसा रडत असलं संतोष भाईची पोरकी लाडकी भाई म्हणतात त्या लेखीबाई मुख्यमंत्री न्याय देत नाही का आम्ही काय चितोणीपूर भाषण केले ते धनंजय त्या धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या द्यायला लागले या धनंजय मुंडे लोक त्या धनंजय मुंडेचं आतापर्यंत आम्ही नाव घेतलं का आम्ही मुगम बोललो का आणि तुझे लोक जर धडा धाड घ्या कापायला लागली धमक्या द्यायला लागली आम्ही मराठी आहेत ना मग आम्ही गप्प कसं बसणार इथून पुढे जर तुम्ही त्याला त्रास दिला तर आम्ही जशात तसं उत्तर देणार का म्हणू नये आणि बाकीच्या ओबीसीच्या लोकांनी पण का म्हणू नये की त्या देशमुख कुटुंबावर आणण्याचा आम्ही सगळ्या सोबत आहेत तुमच्या आम्ही जातीवाद करणार नाही का म्हणून ओबीसीच्या नेत्याला तुम्हाला हिरूड पाळायची का ओबीसीचा मेला की फक्त ओबीसीने जायचं मराठ्याचा मेला फक्त मराठीने जायचं मुसलमानाचा मेला फक्त मुसलमानाने जायचं दलिताचा मेला की दलिताने जायचं हिरूड पाळायची का राज्यात तुम्हाला इतकी कट्टरता का तुम्ही का दाखवायला प्रशिक्षण घेऊन आलात त्या तुमच्यात लोक फक्त त्या काही लोकांना जी खंड आहे ना ते धनंजय मुंडे मुळे धनंजय मुंडे थांबविलं पाहिजे हे बेकार होईल धनंजय मुंडे हे बेकार होईल होऊ देऊ नका दोन